नमस्कार मित्रांनो, निर्मलाताई मंदिरातून घरी येताच दरवाजातून अगदी रागाने ओरडत स्वतःच्या सुनेला म्हणाल्या, अगं नीलम, हा मुलगा कोण आहे? तू कोणासोबत बसून गप्पा गोष्टी करत आहेस? मी काही वेळासाठी मंदिरात काय गेली आणि तू मात्र अनोळख्या मुलाला घरामध्ये बोलावून घेतलंस. हे ऐकून त्यांची सून घाबरून गेली आणि लगेचच भीतीने उभे राहिली. ती म्हणू लागली, अहो आई, हा माझा कॉलेजचा मित्र रितेश. हा आपल्या घराजवळून जात होता म्हणून मला भेटण्यासाठी आपल्या घरी आला. त्यावर निर्मलाताई रागाने म्हणाल्या, हो हो, मी या मुलाला आणि तुला एके दिवशी बाजारात सुद्धा पाहिलं होतं. तू त्या दिवशी त्याच्या याच्यासोबत आईस्क्रीम खात होतीस. मी त्याच दिवशी म्हणाली होती ती तू कोणासोबत फिरत आहेस. त्यावेळेस तू हेच म्हणाली होतीस की हा माझा कॉलेजचा मित्र आहे. त्यावर सुनबाई नीलम म्हणाली, अहो आई, माझ्या मित्राला माहीत होतं का की घरी कोण आहे की नाही ते? आणि तसेच तुम्ही सुद्धा मंदिरात जाण्यासाठी अचानक तयार झाल्यात ना. मी याला घरात यासाठी बसून घेतलं की तुम्ही आलात तर तुमची भेट याच्यासोबत करून देईन. त्यावर नीलमचा मित्र रितेश रितेश सुद्धा म्हणू लागला, अगं मी तर तुझ्या इथून जात होतो म्हणून फक्त असंच तुला भेटण्यासाठी आलो होतो. तुम्ही दोघे एकमेकांसोबत भांडू नका, मी आता निघून जातो. असं बोलून तो तिथून निघून गेला. नीलमला तिच्या मित्रासमोर ओरडल्यामुळे तिला अगदी लाजीरवाण्यासारखं होऊ लागलं. ती तिच्या खोलीत जाऊ लागली. तेव्हा तिची सासू तिला म्हणाली, तू नक्कीच आमच्या मागून काहीतरी मजा मारत आहेस. स्वतःवरच्या या आरोपाने नीलमला आश्चर्यचकित झाली आणि तसेच तिला रागही आला. ती म्हणू लागली, आई, मला काहीही बोलण्यापूर्वी विचार करत जा की मी या घराची सून आहे. तुम्ही हे तुमच्या सुनेवर असे आरोप कसे काय लावू शकता? तेव्हा निर्मलाताई म्हणू लागल्या, सुधीरला येऊ दे, मी त्याला तुझी सगळी काळी कृत्ये सांगते. संध्याकाळी जेव्हा सुधीर घरी आला तेव्हा त्याच्या आईने भरपूर मीठ आणि मसाला लावून सर्व घडलेली घटना सांगितली. त्यामुळे सुधीरही चिडला आणि स्वतःच्या आईला म्हणाला, अगं आई, माझी ऑफिसमधल्या अनेक महिला सहकाऱ्यांशीही मैत्री आहे. याचा अर्थ मी त्यांच्याशी फ्लर्ट करतो असं नाही. मला माझ्या पत्नीवर पूर्ण विश्वास आहे. या सगळ्या गोष्टीत तू मध्ये पडू नकोस. तेव्हा निर्मलाताई मनाने दुःखी झाल्या. पण ही गोष्ट त्याच्या मनात ठाण मांडून होती की त्यांच्या सुनेने सुनेचे दुसऱ्याचे प्रेम संबंध आहेत. त्यांनी नीलमवर बारीक नजर ठेवली. ती फोनवर कोणाशी बोलली तरी त्या तिच्या समोर टक लावून बसायच्या. प्रत्येक गोष्टीत त्या तिला विविध प्रकारचे ज्ञान देऊन टोमणे मारत राहायच्या. ती बाजारात गेल्यावरही त्या गुपचूपपणे तिच्या मागे तिचा पाठलाग करत जात असे. मध्येच कधी कधी रितेश तिला भेटत असे, पण घडलेल्या घटनेमुळे तो घरी येत नव्हता.
तेव्हाही निर्मलाताईंनी त्यांच्यावर संशय घेतला की तो तिचा मित्र आहे, तर मग आता तो तिला भेटायला घरी का येत नाही? पण रितेश समजूत समजूतदार मुलगा होता. त्याला समजले होते की नीलमची सासू इतकी संशया संशयास्पद मनाची आहे, त्यामुळेच तो आता नीलमला भेटायला घरी येत नव्हता. तसंच त्याला कोणाचंही घर उद्ध्वस्त होण्याचं कारण व्हायचं नव्हतं. हळूहळू असेच दिवस निघून गेले. आठ महिन्यानंतर एके दिवशी नीलमने सुधीरला सांगितले की ती आई होणार आहे. त्यामुळे सुधीर खूप खुश झाला. जेव्हा त्याने ही आनंदाची बातमी आपल्या आईला सांगितली तेव्हा त्याच्या आईला फार आनंद झाला नाही आणि ती विचार करू लागली की हे कोणाचे मूल आहे. तिला आपल्या सुनेच्या चारित्र्यावर संशय येऊ लागला. असेच काही दिवस निघून गेले. जेव्हा नीलमच्या प्रसूतीची वेळ आली तेव्हा निर्मलाताई आणि सुधीर दोघेही तिला दवाखान्यात घेऊन गेले. डॉक्टरने चेकअप केल्यानंतर असं सांगितलं की नीलमचं ऑपरेशन करावं लागेल. काही वेळाने निर्मला ताईंनी आणि अनिच्छेने त्यांचा मुलगा सुधीर सोबत हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन थिएटरच्या बाहेर बसल्या होत्या. सुधीर त्याच्या होणाऱ्या बाळाची आतुरतेने वाट पाहत होता. ऑपरेशन थिएटरमध्ये सुधीरची पत्नी नीलम सुद्धा तिच्या बाळाची येण्याची वाट पाहत ऑपरेशन थिएटरच्या छताकडे एकटक पाहत होती. कमरेला इंजेक्शन देऊन तिचे शरीर सुन्न केले होते, त्यामुळे तिला वेदना जाणवत नव्हत्या. अल्पावधीतच तिने ऑपरेशनद्वारे एका गोंडस मुलाला जन्म दिला. बाळाच्या आवाजाने संपूर्ण ऑपरेशन थिएटर गुंजू लागले. नर्स नीलमला म्हणाली, अभिनंदन, तुला मुलगा झाला आहे. तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. तिला अजिबात वेदना होत नव्हती, पण तिला माहीत होते की जेव्हा इंजेक्शनचा परिणाम कमी होईल तेव्हा तिला भयानक वेदना जाणवतील. पण ती आपल्या लहान मुलासाठी हसतमुखाने सर्व वेदना सहन करण्यास तयार होती. काही वेळाने तिला खोलीत हलवण्यात आले, पण सासू खोलीत आल्यावर ती रागाने बाळाकडे बघत म्हणाली, हे बघ नीलम, हा मुलगा सुधीर सारखा दिसत नाही, याचा चेहरा वेगळा दिसत आहे. तुझ्या चारित्र्यावर मला आधीच संशय होता. बघ, आधी तुझ्या मुलाची डीएनए चाचणी करून घे, त्यानंतरच तुला घरी येऊ दिले जाईल. हे ऐकून नीलमला आश्चर्य वाटले. तेवढ्यात सुधीरही चहा घेऊन खोलीत आला. आईचे म्हणणे ऐकून तो रागाने म्हणाला, आई, तुझा राग अजून कमी झाला नाही का? अगं, माझा माझ्या बायकोवर पूर्ण विश्वास आहे. तू हे सगळं का बोलत आहेस? त्यावर निर्मलाताई रागाने म्हणाल्या बोलू लागल्या, अरे बेटा, तुला माहित नाही का, मी हिला त्या रितेश बा सोबत अनेकदा बाहेर फिरताना पाहिले आहे. आमच्या पाठीमागे तो किती वेळा आमच्या घरी आला असेल कुणास ठाऊक. त्या दिवशी सुद्धा मी मंदिरातून जरा लवकर आले होते, तेव्हा मी पाहिलं की ही रितेश सोबत बसून थट्टा करत होती.
हे मूल तुमचे नाही असा मला दाट संशय आहे. सुधीर रागाने भडकला आणि म्हणाला, आई देवाखातर गप बस. दवाखान्यात कोणीही हे ऐकले तर ते आमच्या कुटुंबाबद्दल काय विचार करतील? त्यावर निर्मलाताई बोलू लागल्या, यावर तुझ्या बायकोने हा विचार करायला हवा होता. तितक्यात डॉक्टर नीलमच्या आणि बाळाच्या चेकअपसाठी आले आणि सगळे गप्प झाले. चेकअप झाल्यावर डॉक्टरांनी काही औषधं लिहून दिली. ती आणण्यासाठी सुधीर पुन्हा खोलीतून बाहेर आला. मग निर्मलाताईची परत बडबड सुरू झाली. त्या सुनेला शिव्याशाप देऊ लागल्या. त्यावर नीलमला खूप राग आला. ती अगदी कठोरपणाने म्हणाली, आई, माझ्या चारित्र्यावर दोषारोप करण्यापूर्वी तुम्ही एकदा बाबांच्या अलमारीमध्ये कपड्यांच्या मागे जे रिपोर्ट आहेत, जी डायरी ठेवली आहे ती जाऊन वाचा. मला असं वाटतं की कदाचित तुम्ही मला तुमच्यासारखंच समजत आहात. बाबांची डायरी वाचल्यानंतर जर तुमचं समाधान होत नसेल तर माझ्याकडे बोट दाखवा. पण माझ्याकडे बोट दाखवण्याआधी जा आणि ती डायरी बघा. तिच्या सासूबाई आश्चर्यचकित झाल्या आणि विचार करू लागल्या, माझ्या दिवंगत नवऱ्याची डायरी नीलमला कशी काय मिळाली? त्यांना खोल विचारात बघून नीलम त्यांना म्हणू लागली, मला ती डायरी दोन महिन्यांपूर्वी स्टोररूममधील एका जुन्या गुप्त बॉक्समध्ये सापडली होती. ती डायरी वाचल्यानंतरच तुम्ही माझ्यासमोर या, असे बोलून तिने तिचे तोंड फिरवले. आता निर्मलाताई घरी जाण्यासाठी घाई करू लागल्या. सुधीर खोलीत आल्यावर निर्मलाताई लगेचच घरी निघून आल्या. सुनेने सांगितलेल्या ठिकाणी त्यांना तो रिपोर्ट फाईल आणि डायरी सापडली. निर्मलाताईंनी रिपोर्ट पाहिल्याबरोबर रिपोर्ट त्यांच्या हातातून निसटला आणि खाली पडला. कारण त्या रिपोर्टमध्ये लिहिलं होतं की त्यांचा नवरा अजितराव कधीच बाप होऊ शकत नाही. आता निर्मलाताईंच्या कपाळावरून घाम वाहू लागला. थरथरत्या हातांनी त्यांनी ती डायरी उघडली तर त्या डायरीत अजितरावांनी असं लिहिलं होतं, निर्मलाशी लग्न झाल्यावर मी खूप आनंदी होतो. मी तिच्यावर खूप प्रेम करू लागलो. तिचा आनंद पाहून मला वाटलं की माझं आयुष्य यशस्वी झालं आहे. पण तिने माझ्या प्रेमाची चांगलीच खिल्ली उडवली. एकदा कामावरून घरी येत असताना माझा अपघात झाला आणि त्या अपघातात मी वडील बनण्याची क्षमता कायमची गमावली. हे सगळं निर्मलाला कसं सांगावं ते समजत नव्हतं. माझ्या अपघातानंतर मी हळूहळू माझी काळजी घेत होतो. पण सहा सहा महिन्यानंतर जेव्हा निर्मलाने सांगितले की ती आई होणार आहे तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला समजले की निर्मला अविश्वासू आहे. होणारा मुलगा तो माझा मुलगा मुळीच नव्हता. तरीही मी गप्प राहिलो. जर मी हे प्रकरण बाहेर काढले असते तर माझ्या घरच्यांची मोठी बदनामी झाली असती. तसंच माझ्या आईला हृदयविकार होता. हा धक्का तिला सहन झाला नसता. त्यामुळे मी कोणालाही काहीही न सांगता अगदी गप्पपणे इतकी मोठी गोष्ट मी मनातल्या मनात लपवून ठेवली होती. पण त्या दिवसानंतर मला माझ्या बायकोच्या जवळ जाता आलं नाही. निर्मलाताईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, कारण त्यांचा नवरा अजितराव त्यांच्या मुलाच्या जन्मापासून वेगळ्या खोलीत झोपू लागले होते. सुधीर त्यांच्या अगदी जवळही नव्हता. तसंच अजितराव निर्मलाताईंवर पूर्वीसारखे प्रेम करत नव्हते. तेव्हा निर्मलाताईंना असे वाटू लागले की कदाचित अजितरावांचे इतर ठिकाणी प्रेम चालू आहे, त्यामुळे ते त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. निर्मलाताई आयुष्यभर अजितरावांच्या प्रेमासाठी तळमळत राहिल्या. त्यांच्या साडीच्या काठाने स्वतःचे अश्रू पुसून त्यांनी ती डायरी वाचायला सुरुवात केली. पुढे अजितरावांनी त्या डायरीत असं लिहिलं होतं, निर्मलाला वाटतं की माझं कुठेतरी अफेअर आहे, म्हणून मी तिच्याजवळ जात नाही. तिला भेटण्यासाठी मी तिच्याबरोबर प्रेमळ क्षण घालवत नाही, परंतु तिला पाहताच माझ्या तळपायाची आग माझ्या मस्तकात जाते. आता तिच्याजवळ राहणे म्हणजे स्वतःचा श्वास कोंडून घेतल्यासारखे वाटते आणि म्हणूनच तिच्याबरोबर एकाच छताखाली राहणे हे माझ्या आयुष्यातील सर्वात मोठे दुःख झाले होते. निर्मलाताई ती डायरी बंद करून तिथेच खाली जमिनीवर पडले आणि जोरजोरात ढसाढसा रडू लागले. त्यांच्या एका चुकीमुळे त्यांनी त्यांच्या आयुष्यातील खरे प्रेम गमावले. निर्मलाताई त्यांच्या आठवणीत रमल्या होत्या. एकदा त्या त्यांच्या आई वडिलांच्या घरी जात असताना त्यांना बाजारात त्यांचा जुना प्रियकर भेटला. मग तो निर्मलाताईंना आपल्या बोलण्यात अडकवून हॉटेलमध्ये घेऊन गेला आणि त्या दोघांनीही मर्यादेची रेषा ओलांडली. त्यानंतर त्यांना प्रियकराशी संपर्क ठेवायचा होता, पण महिनाभरातच प्रियकराचे लग्न झाले आणि त्याने निर्मलाताईपासून सुटका करून घेतली. यानंतर निर्मलाताई यांना वाटले होते की त्या पतीप्रती पूर्ण निष्ठेने आयुष्य जगतील, पण तोपर्यंत अजितराव त्यांच्यापासून खूप दूर गेले होते. त्यानंतर त्यांच्या आयुष्यात कधीही आनंदाचे क्षण आले नाहीत. एका चुकीनंतर त्या आयुष्यभर नवऱ्यासाठी तळमळत राहिल्या. कदाचित हीच त्यांची सर्वात मोठी शिक्षा असावी. आता त्यांना आयुष्यभर पश्चाताप होणार होता की त्यांच्यामुळेच त्यांचा नवरा त्यांच्यापासून दूर गेला. त्या आपल्या सुनेच्या चारित्र्यावर संशय घेत होत्या, पण त्या मात्र स्वतःच्या चारित्र्यावर घसरल्या होत्या. आता त्यांना त्यांच्या सुनेशी डोळ्यात डोळे घालून पाहणे शक्य नव्हते. पाच दिवसांनी जेव्हा नीलमला डिस्चार्ज मिळाला आणि ती हॉस्पिटलमधून घरी आली, तेव्हा तिच्यासोबत उभा असलेला सुधीर आश्चर्यचकित झाला, कारण त्याची आई आरती घेऊन घराच्या दरवाजात उभी होती. त्या दिवसापासून सुनेला दोष देणे सोडा, तिच्याशी डोळ्यात डोळे घालून पाहणे सुद्धा जमले नाही. सुधीरला स्वतःच्या आईच्या परिवर्तनाचे कारण समजले नाही. त्याला नुसतेच आश्चर्य वाटत राहिले की आपली आई अचानक एवढी कशी बदलली. पण ज्या दिवसापासून निर्मलाताईंना हे कळले की सुनेला त्यांच्याबद्दलचे संपूर्ण सत्य माहीत झाले आहे, तेव्हापासून त्यांना नजरेत नजर घालून पाहणे सुद्धा शक्य नव्हते. मग त्या सुनेवर कसं काय छळ करू शकत होत्या? आता जोपर्यंत त्या श्वास घेत होत्या तोपर्यंत त्यांना प्रत्येक क्षणी पश्चातापाच्या आगीत जळावं लागत होतं, कारण त्यांच्या एका चुकीमुळे त्यांचा आयुष्यभराचा आनंद नष्ट झाला होता. तर मित्रांनो, दुसऱ्यांवर बोट ठेवण्याआधी स्वतः कसे आहात ते पाहणे खूप गरजेचं असते. ते म्हणतात ना, जर एक बोट तुम्ही दुसऱ्याला दाखवत असाल तर चार बोटं तुमच्याकडे असतात. ते खरंच आहे. जर नीलमने तिच्या सासूला खरे सत्य सांगितले नसते तर त्यांना स्वतःची चूक कळालीच नसती. पण आता खरी सत्यता कळून सुद्धा काहीच उपयोग होणार नव्हता, कारण त्या गोष्टीत आता खूप उशीर झाला होता. अशा आशा करते तुम्हाला आजची गोष्ट नक्कीच आवडली असेल. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you. धन्यवाद.